वर्धेमध्ये आदिवासी बांधवांच्या वतीने महा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. आदिवासीचं जे आरक्षण आहे ते कोणालाही देऊ नये, तसेच बंजारांना आरक्षणामध्ये समावेश करू नये अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकत आहात मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव एकत्र आलेले आहे. त्यांचा जो गणवेश आहे सगळीकडे पिवळं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर पारंपरिक वाद्य सुद्धा आहे आणि हा जो मोर्चा आहे आरटीओ कार्यालयापासून पायदळ निघणार आहे आणि हा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. याचबरोबर जे यांचं निवेदन आहे ते जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा हे पाठवणार आहे. आपण पाहू शकत आहात मोठ्या प्रमाणात इकडे शेकडो बंधू भगिनी एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर लहान मुलं सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांची एकच मागणी आहे, आरक्षण हे आमचं आहे आणि या आरक्षणामध्ये बंजाराचा समावेश करण्यात येऊ नये, यासाठी हा आज आदिवासी महाआक्रोश मोर्चा वर्धेत निघालेला आहे. आणि किती लोकसंख्या आहे काय?
अ, आज आम्ही जो काही पंचेचाळीस आदिवासी जमातीमधील हा जो आदिवासींचा मोर्चा काढलेला आहे, हा बंजारा, धनगर आणि वंजारी आणि इतरही ज्या काही अ, जमाती असतील, जाती असतील, त्या आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाने जे काही आम्हाला अनुसूची तीनशे बेचाळीस नुसार जे अधिकार आम्हाला मिळालेले आहे, आमचे अधिकार आम्ही कोणालाही देणार देऊ देणार नाही शासनाला. आणि म्हणून ही आमची आता रस्त्यावरची लढाई या ठिकाणी आम्ही लढा उतरलो आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्रभर जे मोर्चे आहे आदिवासींचे हे लाखोंच्या संख्येने निघालेले आहे आणि आमचा देखील मोर्चा हा भव्य दिव्य या ठिकाणी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची एवढीच विनंती आहे, बंजारा समाज, धनगर समाज किंवा वंजारी समाज हा भारतीय संविधानिक दृष्ट्या हा आदिवासींच्या ज्या सवलती आहे किंवा त्याचे नॉर्म्स आहे, हे नॉर्म्स पूर्ण करू शकत नाही, जे निकष आहे आदिवासी बनण्यासाठी. आणि कोणत्याही शासनाला किंवा न्यायालयाला अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचा अधिकार नाही, कारण तो केवळ देशाच्या भारतीय संसदेला आहे. आणि संसद जेव्हा या ठिकाणी एकमताने हा निर्णय पारित करेल, राष्ट्रपतींची स्वाक्षरी होईल, तेव्हाच त्यांचं या जातीमध्ये समाविष्ट करू शकते, परंतु तसं होऊ शकत नाही, कारण जे निकष लागतात ते निकषच पूर्ण करू शकत नाही. कारण लोकूर कमिटी असेल किंवा अन्य कमिट्या स्थापन झालेल्या आहे, त्या सर्व समितींनी अहवाल दिलेला आहे की बंजारा हे आदिवासी होऊ शकत नाही आणि म्हणून अशा प्रकारे आम्हाला त्यांना कुठल्या प्रवर्गात टाकायचं, त्यांना केंद्रात कोणत्या सवलती द्यायच्या शासनाने ते द्याव्यात, परंतु अनुसूचित जमातीमधून किंवा एस टी मधून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारच्या सवलती देणार नाही, हा आमचा दृढ संकल्प आहे. आणि मग जर शासनाने अशा प्रकारे प्रयत्न केला तर पुन्हा आम्ही मात्र लाखोंच्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रभर ही या ठिकाणी हे जे पिवळं वादळ आहे हे पिवळं वादळ धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने एवढीच विनंती आहे की आमच्या ज्या पंचेचाळीस जमाती आदिवासी मधल्या त्यामध्ये कुठलेही जात किंवा जमात किंवा भटकी जमात या एस टी मध्ये तुम्ही विलग विलगीकरण करणार नाही, त्याचा समावेश करणार नाही, एवढीच आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो आहे.
आदिवासी.